परिसरात फटाके वाजवण्यास मनाई आहे.
camera मागच्या धमालमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. अभिराज झालं करा. तर आज आम्ही चाललो परत डोंबिवलीला.
हाय.
आज न्यूबॉर्न शूट आहे, 1 मंथचा बेबी आहे. सो बघा आता कसं होतंय शूट.
शूट. आज जरा अभिराज खूपच अग्रेसिव्ह बनाने वागतोय का असं?
अग्रेसिव्ह हा
चप चप.
डॉक्टरला दाखव बघ कसं चावलं. मला घर कसं माहित पडलं सांग? त्या क्लिपच्या चुनचुन. अभिराज बोल, असं का करतो तू? Very good. होईल प्रज्वल आज फुगेल का? नाही रडणार तो. थोडंसं अजून क्रॉस कर ना, कॅप जराशी क्रॉस कर, वाईट दिसतंय मला, शो होते. एक्सप्रेशन बघून असं वाटतं फोटो चांगले आले असते.
अरे बापरे, एवढे छान छान पोज दिलाय तुम्ही, thank you. अरे हा मुव्हिंग वाला मस्त आलाय.
घेतला तुला काय घेतला? हा बघ बाळाचे फोटो काढले आम्ही बीसी मध्ये.
तो बस इथे.
प्रज्वल मामा काय काय आणलं?
लागलेले पाहिजे होतं, गेलं होतं लेस आणायला.
अरे ट्यूबवर झोपवते त्याला.
आणि वरतून घ्यायचा आहे फोटो.
म्हणजे फिरतोय पाण्यात आपला, चाललंय काम.
प्रज्वल तुझ्या पप्पांना बोल ना असं फोटोशूट करून घ्यायला तुझं.
गप्पा क्लासला जा.
क्लास लावलाय 8,000 रुपये भरून. 15 दिवस गेले फक्त. 15 दिवसानंतर क्लासकडे बघितलं पण नाही आहे.
क्लासने तरी तुला बघितलंय का?
क्लासमधून फोन येत आहे घरून की तुमचा मुलगा येत नाही क्लासला. माझी इच्छा पण नाही जायची.
हा व्हिडिओ आता काकांनी बघितलाच पाहिजे.
ना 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 राणी, ए ए ए ए, ओय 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 ओय.
अभिराज, झालं शूट झालं, जाऊया.
कट करायला म्हणजे ते कुठे जायचं विचार.
तू काय खातोय? मला दे, मला दे.
आता कुठं जायचं? आता कुठं जायचं अभिराज?
अभिराज, आता कुठे जायचं? बाबू बघायला.
नाही बाबू.
कसं वाटलं तर शूट?
मस्त, खूप छान, Very supportive.
खूप छान, खूप छान.
बेबीला पण आवडलंय आमच्या.
हो, नाही तर धिंगाणा घातला असता.
<laughs> Thank you बोला, गुड डे बोला त्यांना, बाय बाय करा. अरे बाय बाय करतो आम्ही, बाय बाय करतो, बाय बाय करतो, बाय बाय पहिले करतो आम्ही, बाय बाय पहिले करतो, हो ना.
बाय.
अभिराज, बाय बाय करा बाळाला.
Bye Abhiraj, have fun.
आगाव. चलो बाय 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 बाय, भेटू, बाय बाय बाय.
Bye bye, thank you.
Finally कामगार पावसात सुद्धा काम करतात आपल्या, आणि हे कामगार खूप मेहनती आहेत.
मेहनती आहेत पण शेट पगार नाही वाढवत.
घाम तर दाखव किती घाम आलाय.
लय मेहनती आहे मी तसं बघायला गेलं तर, पण शेट पगार नाही देत.
दुसरा कामगार पण आपला आलेला आहे. कामगार
कामगार कम, आया कम, बाळाची आई, सगळं कम कम. मॅप बघायला दिला आणि त्याला सांगितलं ऍड्रेस सांग, तर मागच्या सीटवर बसून ड्रायव्हरला सांगेल इकडे चल, इकडे इकडे जायचंय, तिकडे जायचं. अरे पण इकडे रेड आहे, तर माझ्या मागे बघून असं बोलणार का कुठे बोलायचंय?
राईट,
राईट लेफ्ट माझं असंच असते मराठी भाषा वळतो होतो.
मग वळव बरं जरा.
इकडं तिकडं इकडं तिकडं.
फायनली शूट खूप छान झालं आणि क्लायंटला सुद्धा फोटोज खूप जास्त आवडले. आज खूप जास्त पाऊस आहे, असा पाऊस दाखवतो एकदम क्रिएटिव्ह एकदम. <laughs> सो आता भूक लागली तर आम्ही चाललो सगळे खाण्यासाठी. अभिराज, अरे तो ज्योतीचा रुमाल आहे. ज्योती काय बोलेल? तू बघितला फिश? साप आहे. कसा करतो साप?
मुलुंडचे सगळे गणपती बघितल्यानंतर आता आम्ही चाललोय फायनली लालबागला. आणि आता मी जाता जाता सॉरी Lalbaugcha राजा जिथे आहे विसर्जन
लालबागला नाही चाललं, लालबागच्या विसर्जनाला
विसर्जनाला चाललोय.
त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि जाता जाता थोडीशी पेट पूजा, मग आम्ही इकडे गुरुप्रसाद म्हणून हॉटेल आहे तिकडे चाललोय. तर चलो आता जाऊया. हे काहीतरी वेगळं आहे, डाळ खिचडी बरोबर आईस्क्रीम आणि पापड.
उरलेलं खाते.
अरे झोपू दे यार तिला.
बाई पर्सनल गोष्ट टाकू नको.
हॉटेलवाला सारखा येतोय आणि काय बोलतोय,
विचारते की काय पाहिजे आता
असं नाही और कुछ चाहिए, सगळं बंद करून ठेवलंय ना, और कुछ चाहिए.
सगळं आम्ही मागतोय तो बोलते हे बंद झालं, हे मागते पाहिजे बंद झाले, बिल काउंटर चालू आहे, बाकी सगळं बंद केलं.
आणि आता काय करतोय?
तू दिसत त्यात.
कोणता गणपती आला?
आणि सगळेच गणपती आहेत भरपूर.
Ganpati Bappa Morya,
Morya.
अरे माझे.
गाडीला पार्किंग करून आम्ही फायनली आता चाललोय बाप्पाच्या दर्शनाला. अभिराजची सॉरी
<laughs> मोरया.
बोला गणपती बाप्पा. अभिराज पुढे ना पुढे लालबागचा राजा आहे, मी त्याच्या एवढा मागे. गणपती बाप्पा मोरया. रात्रीच्या 2:41 झालं. अभिराज फुल टायर्ड आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन काय पाहिजे तसं मला तर काय भेटलं नाही. पहिल्या ठिकाणी आम्ही गेलो नागपाड्याला, पण खूप हेवी रश असल्यामुळे जेवढं करता आलं लांबून दर्शन तेवढं केलं. पण अभिराजची आणि पूजाची खूप सारी दैना झाली. मग आता आम्ही आलो इथे डंकन रोडला. होप टू इथं चांगलं दर्शन होईल. भयंकर पाऊस आहे ना, तुला दिसतंय? मला काय काही शो होत नाही.
काय शोध नाही एवढा पाऊस
ठाणे आणि मुलुंडमध्ये सगळ्यात मोठे मोठे गणपती विसर्जन होतात रेती बंदरला.
रेती बंदरला
आणि आता आम्ही आलोय, किती वाजले?
सकाळचे 6 वाजलेत, रेती बंदरला
6 वाजलेत आणि आता आम्ही आलोय रेती बंदरला. लालबागचं मस्त विसर्जन म्हणजे दर्शन झालं.
दर्शन झालं आणि आता आम्ही इकडच्या विसर्जन.
सो आता आम्ही आलोय रेती बंदरला. हे बघा.
वाजवण्यास मनाई आहे केलेली आहे. कुठलाही.
10 दिवस दर्शन करायला काय भेटलं नाही म्हणून एक साथच सगळ्या गणपती
एक साथ सगळ्या गणपतींचं दर्शन
मूर्ती आहे बघ ना, सगळ्यात भारी मूर्ती पण ही आहे बघ, किती मस्त वाटते बघ लाईन मध्ये. तसं बघायला गेलं तर आजचा दिवस खूप छान गेला आणि खूप सारे बाप्पा बघितले, लालबाग सुद्धा आम्ही बघितला आणि खूप मस्त दर्शन झालं लालबागचं सुद्धा.
बघितला
सो भेटूया आता आपण आपल्या नवीन ब्लॉग मध्ये आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि
नवीन ब्लॉग मध्ये. असाच सपोर्ट करत राहा. बाकी काय बोलणार, Ganpati Bappa Morya.
Bye, good night.